उसाच्या गाड्या तळांवरती आल्या होत्या म्हणून आईनं तिला आधीच दोन धपाटे घातले होते. ती प्रेमाची थाप गरजेची असते. जे हवंय ते मला सतत मिळतंय. कधी कधी तुम्हाला मुलं येऊन बिलगतात का? मुलांना त्यांची जागा द्या. चांगल्या गोष्टींना नावाजा, पण त्यालाही एक मर्यादा पाहिजे. नमस्कार, maxwoman मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. अरे आज काय बोलायचंय? विषय कुठला आहे? नाही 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 मागच्या वेळी आपण संवादाबद्दल बोललो, पण टीनेजर्सचा संवाद, घरातला संवाद, बास हं आता संवाद वगैरे नाही नाही. आज आपण बोलणार आहोत सगळ्यात महत्त्वाच्या विषयावर, ते म्हणजे प्रेम मुलांमध्ये कसं व्यक्त करायचं आणि ते खरंच गरजेचं आहे का? मी समीक्षा संध्या मिलींद, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट, समुपदेशन करते, बारामतीमध्ये काम करते. मी एक केस सांगते. आम्ही ऊसतोडणी मजुरांच्या तळांवरती काम करत होतो. संध्याकाळचे सहा वाजले होते. ऊसाच्या गाड्या तळांवरती आल्या होत्या. तळ म्हणजे ऊसतोडणी मजूर जिथे राहतात ती जागा, याला तळ म्हणतात आणि तिथं ते घर बांधतात त्याला कोप म्हणतात. या कोप्यांवरती कुटुंब असतात. एक तीन वर्षाची मुलगी फक्त एकच काम करत होती, ते म्हणजे पाणी सांडवत बसलेली. आधीच खूप कमी पाण्याचा साठा असताना ही मुलगी पाणी सांडवतीये म्हणून आईनं तिला आधीच दोन धपाटे घातले होते आणि ही मुलगी रागानं अजून हातपाय मारत होती, ओरडत होती आणि धान्य सांडवत होती. मग तर आईचा पारा अजूनच चढला. तिनं परत मारायला सुरुवात केली. हे दृश्य बघितल्यावर मी त्यांना म्हटलं, हे काही करू नका, तिला फक्त जवळ घ्या. तिला त्यावेळेला आईच्या प्रेमाची गरज होती. ही प्रेमाची गरज आपण ओळखली पाहिजे. कधी कधी तुम्हाला मुलं येऊन बिलगतात का? तुम्ही प्रचंड कामात असता, तुम्हाला अजिबात वेळ नसतो आणि मुलं येऊन तुम्हाला बिलगतात. त्यांना बाकी काही नको असतो, ती प्रेमाची थाप गरजेची असते. तुम्ही म्हणाल यात काय नवीन आहे, मुलांवर तर सगळेच पालक प्रेम करतात, प्रश्नच नाही. मुलांवर प्रेम केलंच पाहिजे, पण प्रेम व्यक्त पण केलं पाहिजे. मग ते व्यक्त करताना त्यांना समजेल या भाषेत ते गेलं पाहिजे. म्हणजेच जेवढं स्पर्शानं प्रेम व्यक्त होतं तेवढा मुलांना आधार वाटतो. प्रेम ही भावना मुलांसाठी सुरक्षितता देते. प्रेम ही भावना मुलांना आवडते. ज्या घरांमध्ये मुलांबद्दल आपुलकी, जिव्हाळा, प्रेम आहे, ती मुलं आपल्या सभोवतालच्या मुलांबरोबर खूप सहवेदनेने वागतात, आपुलकीनं वागतात. ज्या घरांमध्ये आई वडिलांमध्ये भांडणं आहेत, मुलांवरती ओरडलं जातं, मुलं त्याच पद्धतीनं आपल्या मित्रांबरोबर, मैत्रिणींबरोबर वागताना दिसतात.
आत्ता एक महत्त्वाची गोष्ट होते की आपल्याकडे सगळं आहे, जे मला मिळालं नाही ते माझ्या पुढच्या पिढीला मिळालं पाहिजे ही सगळ्या पालकांची इच्छा असते, त्यात अजिबात चूक नाहीये. पण किती आणि का ह्याचा विचार पालकांनी केला पाहिजे. खूप जास्त प्रेम पण अजीर्ण होतं ना. जेव्हा ते मापात असतं तेव्हा तेच खूप चांगलं असतं. याचं एक उदाहरण मी देऊ इच्छिते. पालक आले होते, मुलगी वय वर्ष सहा. अडचणी काय होत्या, शाळेमधून खूप साऱ्या तक्रारी, एका जागी बसत नाही, शेजारच्यांना खूप त्रास देते, सतत आरडाओरडा करत असते, अजिबात ऐकत नाही, आता काय करायचं हिचं बघा म्हणून पालकांनी त्यांना सांगितलं होतं. अर्थात अशा तक्रारी शाळांमधून आल्यावरती पालक एकदम पॅनिक होतात, भीती वाटते की काय करायचं हे कळत नाही. बोलताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली की आर्थिक सुबत्ता असल्यामुळे वडिलांकडून, आजोबांकडून आणि आजीकडून मुलीला हवं ते दिलं जायचं. तिनं तोंडातून व्यक्त करायचा अवकाश, ती म्हणली एक पेन्सिल पाहिजे, दहा पेन्सिल यायच्या, एक चेंडू पाहिजे, पंधरा चेंडू यायचे. यामुळे झालं असं की तिला हेच समजत नव्हतं की मला जे हवंय ते मला सतत मिळतंय. मग हीच गोष्ट शाळेत पण आहे ना, मला जर माझ्या मैत्रिणीचा डबा हवाय तर तो मला मिळाला पाहिजे, मला तिची पेन्सिल आवडली तर ती मला मिळाली पाहिजे, मी नाही ऐकणार ना नाही. असं जर आपल्या पाल्याच्या बाबतीत होत असेल तर थांबा, विचार करूयात, खरंच गरज आहे का या वस्तूंची, खरंच देण्याची गरज आहे का? प्रेम हे कायम फक्त वस्तूंमधून नाही दिसत. लॅपटॉप घेऊन दिला, टॅब घेऊन दिला, यातून फक्त प्रेम व्यक्त होत नाही. प्रेम व्यक्त होतं ते दोन गोष्टींनी. नंबर एक, जवळ घेणं, त्यांच्याशी बोलणं आणि कधी कधी नाही म्हणून पण सांगणं. अतिप्रेम अजीर्ण होतं, नकोसं वाटतं, घुसमटायला लागतो जीव. एक आई आल्या होत्या माझ्याकडे, वय वर्ष पंचेचाळीस, अगोदरच आजारी होत्या, म्हणजे मानसिक आरोग्यात आरोग्यरित्या आजारी होत्या, औषधं चालू होती. पण आत्ता परिस्थिती अशी झाली होती की मुलाच्या बाबतीत त्या प्रचंड पॅनिक व्हायच्या, म्हणजे भयंकर काळजी वाटायची. त्याला यायला अर्धा तास जरी उशीर झाला तरी त्या घर सोडून रस्त्यावरती चालत फिरायच्या, किंवा त्याला जर मोबाईल दिला असेल की तो बाहेर गेला आणि मोबाईल दिला असेल तर त्या पंधरा पंधरा वीस वीस वेळा फोन करायच्या. आणि त्या म्हणत होत्या की मला हे कळतंय की मला हे करायचं नाहीये, पण मला इतकी काळजी वाटतीये की मला समजत नाही मी काय करू. आणि मुला मुलगा त्यांना सतत ओरडायचं की मला नको मागं लागूस, मला नको विचारत जाऊस सारखं तू कुठे आहेस, मी सांगितलंय मी येणार आहे, मी येतोय. हे जे टॉक्सिक प्रेम आहे ना, अतिप्रेम, हे अजिबात उपयोगाचं नाहीये. त्याला सीमारेषा आखलीच पाहिजे आणि ती आपणच आखू शकतो.
ती जर राखायची असेल तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपण आपल्या पालकत्वाच्या भूमिकांना तपासलं पाहिजे. प्रेम करण्यासाठी फक्त मटेरियल गोष्टी आणून देऊ नका. मुलांना त्यांची जागा द्या, स्पेस द्या. मुलं स्वतःच्या स्पेसमध्ये गोष्टी खूप चांगल्या करतात. सतत मुलगा काय करतो म्हणून मागं लागू नका. चांगल्या गोष्टींना नावाजा, पण त्यालाही एक मर्यादा पाहिजे. एखाद्या गोष्टीमध्ये पहिला आला म्हणजे पुढे जाऊन यातच नाव काढेल असं लहान असतानाच अजिबात ठरवू नका. मुलांचा कल गोष्टी बदलत जातात. ज्या गोष्टी चांगला करतो त्याला उत्तेजन द्या, प्रोत्साहन द्या, पण ते पण मर्यादा ठेवून द्या. लगेच सुतावरून स्वर्ग गाठू नका, नाहीतर मुलांमध्ये या टॉक्सिक प्रेमामुळं ना अस्वस्थता निर्माण होते. मुलं घुसमटत राहतात आणि मग संवादाला कमी करायला लागतात. यातलं काहीही होऊ नये म्हणून लक्ष देऊयात आपल्या पालकत्वाकडं, आपल्या प्रेमाला तपासूयात. धन्यवाद.